नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीच्या गजर बाप्पाचा या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आहोत लालबागमध्ये. माझ्या आजूबाजूला ganpati दिसत आहेत, गणपतीच्या कारखान्यात आहोत. खरं तर lalbaug म्हणजेच गणेश नगरी आणि आज तुमच्या भेटीला आलाय लालबागमधला कलाकार. तो कलाकार कोण हे वेगळा सांगायची गरज नाही. माझ्यासोबत आहे अभिनेता vivek sangle. विवेक, तुझ्याच लालबागमध्ये मी तुझं मनापासून स्वागत करतोय.
हाय हाय. हो. <laughs> नाही नाही, खरंच thank you. खूप एक वेगळी वाईब आहे आणि मला असं खूप आवडतं गणपतीच्या त्या सगळ्या धावपळीमध्ये किंवा जेव्हा ganpati येणार असतात ती ऑटोमॅटिकली ना एक वातावरणामध्ये आपल्याला जाणवायला लागतं की आता बाप्पा येणार आहेत आणि असं एखादं सेगमेंट करायला मिळणं खूप महत्वाचं असतं माझ्यासाठी. भाग्यवान समजतो मी स्वतःला. आणि मी कटाक्षाने एक तरी असं करतो की आपलं बरेच दिवस बोलणं सुरू आहे की एक तरी सेगमेंट बाप्पाला घेऊन झालं पाहिजे.
क्या बात आहे. मी मगाशीच म्हटलं खरं तर की
हा.
हा आता हे कारखाना म्हटल्यानंतर हे होणारच.
हो. <chuckles>
मी मगाशीच तुला म्हटलं की ganpati म्हणजे lalbaug आणि lalbaug म्हणजे ganpati हे समीकरण आहे.
हो हो.
पण असं असताना मी लालबागचा आहे ही जी भावना असते ती काय आहे की अरे यार मी लालबागचा आहे?
हम्म, हम्म, हम्म. हो, नाही, एक ती वेगळी वट असते खरं तर. म्हणजे काय होतं की समीकरण झालंय. तू आता जसं म्हणालास ना की ganpati म्हटलं तर काय फेमस, तर lalbaug, गणपतींसाठी lalbaug. तर ऑटोमॅटिकली मित्रमंडळींमध्ये सेटवर वगैरे अशी चर्चा, अरे कुठे राहतो lalbaug, म्हणलं अरे बाबा तू काय मग आता गणपतीत मग <laughs> असं सगळं ते सुरू होतं आणि खूप छानही वाटतं.
मोठी माणसं.
लहानपणापासून इथे ह्या सगळ्या गोष्टी बघतोय, एक वेगळं वातावरण आहे, वेगळी एनर्जी आहे. आणि असं नाही की फक्त गणेशोत्सव, प्रत्येक सण आता गोपाळकाला होऊन गेलाय, त्याआधी नागपंचमी होऊन गेले, रक्षाबंधन होऊन गेलंय.
अगदी
सो एक श्रावण महिना सुरू झाला की ऑटोमॅटिकली या सगळ्या गोष्टींना सुरुवात होते आणि अख्खं lalbaug मधलं वातावरणच ना भक्तिमय होऊन जातं.
अगदी. मला असं वाटतं की हा कारखाना फिरताना मलाही असं जाणवतं की ही जी आपली मुंबईतली पोरं आहेत ही शाळेत जाताना लहान असताना कारखाना बघणं हे एक वेगळी ऍक्टिव्हिटी असते किंवा शाळा सुटली की कारखान्यात जायचं, रस्त्यात कुठला कारखाना दिसला की त्या कारखान्यात जाऊन बघायचं हा ganpati कसा दिसतोय, तो ganpati कसा दिसतोय.
हा. हम्म. हो हो. <chuckles> एक्झॅक्टली एक्झॅक्टली. हो हो, एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
म्हणजे प्रत्येक मुंबईतल्या मुलाची गणपतीच्या कारखान्यासोबत काही ना काहीतरी एक काय म्हणू आपण एक अटॅचमेंट असते, आठवण आहे.
आठवण आहे, आठवण आहे. हो.
तसं तुला आठवतंय का की तुझ्या आठवणीतला कारखाना, शाळेजवळचा कारखाना असं काही?
नाही, डेफिनेटली डेफिनेटली. शाळेजवळचा म्हणजे मी शिवाजी विद्यालयामध्ये होतो आणि तेव्हा सकाळची शाळा असायची. सो सकाळी 12:30-1 वाजता शाळा सुटली की दुपारी इथे आमच्या इथे बेकरी आहे, बेकरी एरिया म्हणून आम्ही त्याला बेकरी म्हणतो.
आहे थोडेसे
ते बेकरी आहे बेसिकली पावभाजी बेकरी म्हणून त्याला आम्ही बेकरी म्हणतो त्या एरियालाच पूर्ण. सो तिथे एक कारखाना होता, अशी कार्यशाळा होती बाप्पांची आणि तिथे जाऊन ना मी असंच तासन तास फक्त उभा असायचो. ते कसं आत्ता जसं चाललंय पेंटिंग वगैरे बाप्पांचं सगळं शेवटचं रंगरंगोटीचं काम सुरू आहे, तसं मी जाऊन फक्त बघत बसायचो. आणि मला आजही आठवतं की तेव्हा ना लहानपणी, खूपच लहानपणी पप्पा मला अख्खा lalbaug फिरायला घेऊन यायचे गणपतीमध्ये, की मग ह्या गणपतीला जा, ह्या कार्यशाळेत जा, त्या कार्यशाळेत जा. आणि तेव्हा मला आठवतंय की काकांकडे, माझ्या मोठ्या काकांकडे ganpati यायचा, आमच्याकडे यायचा नाही. सो आम्ही तिकडे असायचो. पण मी आणि पप्पा उगाच फायनल करायचो, आपण आपल्या घरी आणलं ना कधी बाप्पाला तर ही मूर्ती फायनल, ती मूर्ती फायनल, या सगळ्या गोष्टी आम्ही तेव्हापासून करायचो.
क्या बात,
आणि एक वेगळी मजा असायची. मला आठवतंय ना की गणपतीच्या 2 महिने आधी मग मी पप्पांना सांगून ठेवायचं की आठवड्यातले 2 दिवस तरी आपण लालबागला फिरायला जायचं, की ह्या सगळ्या ganpati बघायला जायचं.
क्या बात.
हा एक म्हणजे बाकीची मुलं कुठेतरी लांब फिरायला जातात, आत्ताची गेम खेळत बसतात किंवा कुठेतरी बाहेर फिरायला मॉलला जायचं असं सांगतात, तर तेव्हा मी ganpati बघायला जायचं असं सांगायचो.
अगदी. पण तुला विवेक दिसत असेल, आपण आज मुद्दामून खरं तर कारखाना ठरवला, आपण कुठेही बाहेर भेटू शकलो असतो, पण मी म्हटलं की चल आपण कारखान्यात जाऊया.
हो हो हो
तुला दिसत असेल आपल्या आजूबाजूला खूप सुंदर सुंदर गणेश मूर्ती आहेत आणि प्रत्येकाची बाप्पासोबत वेगळी अटॅचमेंट आहे.
हो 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 हो.
मला तुला विचारायचं होतं की बाप्पाची मूर्ती बघितल्यानंतर तुला त्या मूर्तीतलं सगळ्यात पहिलं काय आवडतं किंवा तू मूर्तीत काय बघतोस?
नाही, बेसिकली 2012 पासून मी माझ्याकडे ganpati बसवायला सुरुवात केली. तर माझं काय होतं ना तेव्हापासूनच, या ना काका, या तुम्ही, या जायचं तुम्ही. तर तेव्हापासूनच काय व्हायच्या ना गोष्टी की माझं पहिलं लक्ष ना बाप्पाच्या चेहऱ्याकडे जायचं, की बाप्पाचा चेहरा कसा आहे, बाप्पाचे डोळे कसे आहेत, मग बाप्पाचे हात कसे आहेत, म्हणजे ते प्रॉपर आहेत की नाही, बाप्पाच्या अख्ख्या बॉडीला च्या मानाने ते करेक्ट आहेत की नाही, जरा मोठे किंवा कमी वगैरे असे नाही आहेत ना. सो ह्या सगळ्या गोष्टींकडे ना एकदम बारीक लक्ष असतं माझं. लिटरली आत्ता माझा एक मूर्तिकार फिक्स झालाय, आकाश म्हणून आहे जो खूप त्याच्या इंस्टाग्रामवरती वगैरे तुम्ही खूप त्याचे कामं बघत असाल. पण त्याच्या आधी जेव्हा मी लालबागमध्ये फिरायचो ना तेव्हा मी लिटरली 1.5 महिना घ्यायचो मूर्ती फायनल करण्यासाठी, की बाबा ही आहे का, ती आहे का, ह्या इथे हे इथे नवीन ओपन झालंय, सो इथे जाऊन बघूया, तिथे जाऊन बघूया. आणि एक वेगळी मजा असायची. म्हणजे मी शूटिंगवरून रात्री 12 वाजता जरी घरी आलो ना तरी मी रात्री डिरेक्टली इथे यायचो, मूर्त्या बघायचो, मग 1 वाजता घरी जायचो तासभर बघून वगैरे. सो या सगळ्या गोष्टी केल्या आहेत आणि मजा आहे, म्हणजे खरंच एक वेगळी मजा आहे ती.
अगदी. तू आता मूर्तीचा विषय काढलास की घरातल्या मूर्ती आणि मग तू आणि बाबा विचार करायचा की कुठली मूर्ती घ्यायची.
हा
आता तुझ्या घरी ganpati येतो आणि आपण कारखान्यात आहोत.
हा हा.
प्रत्येकाचं एक असतं की अरे माझ्या घरचा ganpati असा दिसायला हवा, त्याचे डोळे असे असायला हवे, त्याची बैठक अशी असायला हवी.
हं, हं, हं.
तसं तुझं मूर्ती करायला तर तुम्हाला तुझा मित्र आकाश मूर्ती घडवतो, त्याला तुझे काही सजेशन असतात की यावर्षी असं हवं किंवा काही स्पेसिफिकली तुझं काही आवड अशी?
बरोबर. हो, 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 हो. हां. हां. नाही, बेसिकली काय आहे ना, ते त्याच्याकडे इतक्या व्हरायटीज आहेत बाप्पांच्या, म्हणजे बाप्पा कृष्ण रूपात आहेत, बाप्पा विष्णू रूपात आहेत किंवा बाप्पा सिंहासनावर बसलेले आहेत किंवा वेगवेगळ्या याच्यामध्ये आहेत बाप्पा बसलेले वगैरे. सो मला असं काही सांगण्याची त्याला गरज नाही लागत. आणि बरं, म्हणजे तुम्ही माझ्या मूर्त्या पाहिल्या असतील तर त्याचे लिटरली बाप्पाचे हात पाय वगैरे असतात ना, लिटरली लहान बाळासारखे दिसतात तुम्हाला. असं एकदम असं वाटतं की खरे आहेत की काय आपले. लास्ट इयर माझी कृष्ण रूपात होती मूर्ती बाप्पांची, तर लिटरली त्याने जे दही हातातलं उघळतंय वगैरे ते सगळं त्याने एवढं डिटेलिंग छान केलं होतं. बेसिकली तो जे जे आर्ट्सचा नंबर 1 स्टुडंट आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी मी त्याला सांगणं म्हणजे <laughs> मलाच प्रेशर येतं की त्याला काय सांगणार आपण, कारण प्रत्येक मूर्तीत त्याच्या वेगळेपण आहे आणि ती बघताना असं जाणवतं. त्यामुळे ना अजून पुढचे एक 40-50 वर्ष तरी मी त्याच्याकडून वेगवेगळ्या मूर्ती घेऊ शकतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. विवेक, मला अजून तुला विचारायचं असेल, जसं आपण कारखान्यात आहोत आणि ganpati येतो म्हणजे एक्साइटमेंट असते, बरोबर?
हम्म. हम्म. हो.
तुझ्या लहानपणी तुला कशी एक्साइटमेंट होती की बाप्पा येणं म्हणजे काय?
नाही, एक्साइटमेंट म्हणजे खूपच जास्त एक्साइटमेंट असायची. बाप्पा म्हणजे पहिल्याच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 7 दिवस सुट्टी. त्यानंतर मग बेसिकली लालबागमध्ये असल्यामुळे मी जसं म्हटलं ना, एखाद कधीतरी वर्षी मी एखाद दिवस कुठेतरी नाशिक वगैरेला गेलो होतो, कुठेतरी प्रमोशनसाठी वगैरे गेलो होतो. बट तर तिथे ना नाही वाटत की ganeshotsav सुरू आहे किंवा काय आहे वगैरे. शेवटी ना ते इथे आल्यावरच ही इथली वाईब कळते. आणि तेव्हा असं असायचं की दादर नंतर ना ती वाईब खरं तर संपायची. आता ती वाढत गेली आहे सगळीकडे म्हणा, पण ना दादर नंतर ती वाईब संपायची. तर दादरपर्यंत म्हटलं की बाप्पा म्हणजे सॉलिड सेलिब्रेशन वगैरे. तर ना इतकी इतकी मजा यायची की या सगळ्या कारखान्यांमध्ये फिरणं असेल, मग बाप्पाच्या मूर्ती बघणं असेल, मग नंतर डेकोरेशनचं सामान बघणं असेल, मग घरी काय पेंटिंग करायचं आहे का, मग डेकोरेशन कसं करायचं. तर 1-2 महिने आधीपासून, इनफॅक्ट आत्ताही मी करतोय ते, 1-2 महिने आधीपासूनच मी ते सगळे सोशल मीडियावरती बघत असतो की बाबा कुठे कोणी कसं डेकोरेशन केलंय, त्यातल्या काहीतरी आयडियाज चोरण्याचा प्रयत्न असतो माझा.
अगदी अगदी
<laughs> सो ते सगळं सुरू असतं.
अगदी. आणि बघ, मुंबई म्हटलं की भव्य दिव्य गणेश मूर्ती आल्या, आकर्षक गणेश मूर्ती आल्या, पण मला तुला विचारायचं आहे की अशी कुठली मूर्ती आहे की जी तुझ्या स्मरणात राहिली आहे की तुला खूप आवडली होती, एखाद्या मंडळाचा बाप्पा किंवा कुठलाही ganpati जो तुला खूप आवडला आहे?
हां, सगळ्याच मूर्ती खूप कमाल असतात. दरवर्षी मी बघतो ना, चिंतामणी असेल, ganesh galli असेल, सगळ्याच. पण मला अशी एक मनाच्या कोपऱ्यात एक राहिलेली मूर्ती असते किंवा जिच्याकडे पाहिल्यावर असं होतं ना की यार सगळं संपलं आता, ही सुख आहे म्हणजे ह्या मूर्तीकडे बघणं म्हणजे तर लालबागच्या राजाची मूर्ती मला प्रचंड आवडते.
क्या बात आहे. मला असं वाटतं की तू खूप ही मुलाखत एका सुंदर टप्प्यावर आणली आहेस. आता तुझ्याच तोंडून लालबागच्या राजाचं नाव निघालंय आणि मला असं वाटतं की जेव्हा लालबागच्या राजाचं नाव येतं तेव्हा थेट आपण लालबागच्या राजाकडे जायला हवं. तर मला असं वाटतं विवेक, आपण लालबागच्या राजाच्या मंडपात जाऊया, म्हणजे तिथे जाऊन आपल्या पुढच्या गप्पा करायला हरकत.
हो. <chuckles> चला, त्या निमित्ताने मला आता जायला मिळेल.
हा, म्हणजे तिथे जाऊन पुढच्या गप्पा करूया आपण.
<laughs>
चलो आपण लालबागकडे वळूया आता, लालबागच्या राजाकडे.
येस येस, चला. हो.
विवेक, लालबागच्या राजाच्या आपण काय म्हणतो, लालबागचा राजा जिथे बसतो तिथे आपण आलेलो आहे. खऱ्या अर्थानं खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत.
हो
आणि मगाशी जसं म्हटलं तू लालबागच्या राजाचा उल्लेख केला आणि म्हटलं की चला आपण इथेच जाऊन पुढचं गप्पा करूया.
हो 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 हो.
लालबागचा राजा अख्ख्या जगाचा आराध्य दैवत झालेला आहे आता. लालबागच्या राजाच्या तुझी काय आठवण आहे?
लालबागच्या राजाची आणि माझी आठवण म्हणजे खरंच खूप जवळची आठवण आहे. मी कित्येक वर्ष इथे स्वयंसेवक म्हणून आलो आहे. इथे लाईन सोडण्यासाठी उभा असायचो. खूप खूप एक वेगळं वातावरण असतं त्या मूर्तीमध्ये ना. बरेच जण म्हणतात की अरे ganpati आपल्या घरीही बसतो, तिथे जायची काय गरज आहे किंवा कशाला एवढे गर्दी करतात किंवा हे करतात. पण खरं सांगू का, इथल्या मूर्तीमध्ये ना एक वेगळी वेगळी शक्ती आहे. म्हणजे तिच्याकडे, त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर ना तुम्ही तुमचे सगळे दुःख तुम्ही विसरून जाता, तुम्ही बाप्पाच्या चरणी लीन होऊन जाता आणि तुमची नजर हटत नाही. जोपर्यंत तुम्ही बाहेर पडत नाही ना या मंडपातून, तोपर्यंत मूर्तीवरची तुमची नजर इकडची तिकडे सुद्धा हलत नाही. सतत त्या मूर्तीकडे बघत राहावं असं वाटतं. आणि खरंच ती पॉझिटिव्हिटी, ती एनर्जी आहे इथे, म्हणूनच लोक इतक्या लांबून, म्हणजे मी इथे पाहिलंय ना की गुजरात, म्हणजे असं कुठलंही नाही आहे राज्य की तिथल्या राज्यातून इथे महाराष्ट्रात येऊन, इथे मुंबईमध्ये येऊन लालबागच्या राजाचं दर्शन कोणी घेत नसेल. तर मला असं वाटतं ना की ह्या जागेची, ह्या मूर्ती, त्या मूर्तीमधली ती खरंच ताकद आहे जी लोकांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करते.
अगदी. खरं तर तुझ्याशी बोलताना हे जाणवलं की त्या मूर्तीमध्ये ती वाईब आहे. म्हणजे आपण बघतो की येता जाता सुद्धा लोक लालबागच्या राजाला नमस्कार करून पुढे जात असतात आणि येणारा भाविक तर त्या मूर्ती म्हणजे पूर्ण त्या मूर्ती भावविवश झालेला असतो.
हो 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 हो
जेव्हा गमतीचा प्रश्न म्हणजे तुम्ही जेव्हा लालबागचे असता किंवा लोकांना कळतं की आपण लालबागकर आहोत, तेव्हा गणेशोत्सवात तुम्हाला खूप फोन येतात, असं सगळीकडे एक चर्चा आहे.
हं, हं. हो, हो. <chuckles> नाही, नाही.
तुला असा अनुभव आहे का की बाबा आम्हाला लालबागच्या राजाचं दर्शन हवं आहे किंवा काय हवं?
येतात ना, येतात. हो, खूप फोन येतात आणि गेले 2-3 वर्ष तर खूप अवघड झालंय, कारण खूप गर्दी होते, प्रचंड गर्दी होते आणि मग काय होतं ना, की प्रत्येकाला दर्शन देणं पॉसिबल होत नाही मग ते. मग त्यामुळे उगाच समोरचा नाराज होतो आणि या सगळ्यामध्ये पण खरंच शक्य होत नाहीत त्या गोष्टी, कारण प्रचंड गर्दी असते आणि खूप चेंगराचेंगरी, म्हणजे लिटरली इतकी गर्दी असते आणि मला ना त्या काही गोष्टी पटत नाहीत, की बिचारे लोकं इतके रांगेत उभे असतात इतके तासनतास आणि आपण डिरेक्टली जाऊन दर्शन घ्यायचं वगैरे. पण शेवटी काय फोन येणं काय बंद होत नाही. <chuckles> आतापर्यंत इतके वर्ष आहे, मी दरवर्षी बाप्पाचं दर्शन घेतोय आणि खरंच इथलं दर्शन घेतल्यानंतर असं वाटतं की बाबा हां, या वर्षीचा गणेशोत्सव पूर्णत्वास गेला.
अगदी. लालबागमधला असा कुठलाही ganpati की ज्याचा तू आवर्जून दरवर्षी दर्शन घेतो?
नाही, लालबागच्या राजाचं दर्शन घेतं. आमचा अभ्युदयनगरचा राजा आहे, परत चिंतामणी आहे, ganesh galli आहे. सो इथलं दर्शन मी आवर्जून घेतो, कारण आत्ता हल्ली चॅनल इव्हेंट्स असतात, काय असतात, तर मी नक्कीच तिथे जाण्याचा माझा प्रयत्न असतो. डेकोरेशन खूप कमाल असतं. म्हणजे मी एक लहानपणी तो काळ पाहिलेला आहे की जेव्हा ना लालबागच्या राजाचं दर्शन खूप असं इझिली व्हायचं, पण गणेश गल्लीसाठी 5 आणि 6 तास लाईन लावावी लागायची.
अगदी अगदी
तो काळ सुद्धा मी पाहिलेला आहे. आणि तेव्हा ना उंच गणेश मूर्ती कुठली तर गणेश गल्लीची मूर्ती सगळ्यात उंच, आणि मग तिथलं भव्य दिव्य डेकोरेशन, अशी फेमस होती मूर्ती. आणि मी अजूनही दरवर्षी गणेश गल्लीला नक्की आवर्जून जातो.
अगदी. मला असं वाटतं की तू गणेश गल्लीचा उल्लेख केला. खरं तर मुंबईमध्ये उंच मूर्तीची सुरुवातच गणेश गल्लीपासून झाली आणि तेही खरं आहे की रांग सगळ्यात मोठी भली भली मोठी रांग लागायची पद्धत गणेश गल्लीपासून सुरू झाली.
गणेश गल्लीने. हो, हो. हो, गणेश गल्लीत सुरू झाली.
आणि आताही तुला माहिती आहे गणेश गल्लीत खूप तयारी सुरू आहे, मग म्हणजे डेकोरेशन चालू आहे.
हं, हं. हो.
यंदा तर महाकालेश्वराची थीम आहे तिकडे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सुद्धा गणेश गल्लीत जायला काही हरकत नाहीये ना.
क्या बात है! आता इथे आलो तर जायलाच हवं.
अगदी अगदी.
<chuckles> येस.
आपण गणेश गल्लीकडे जाऊया.
हं.
फायनली आपण गणेश गल्लीत आलोय.
हो. <chuckles>
संध्याकाळ झाली, थोडा अंधार पडत चाललाय, पण ठीक आहे, आपल्याला बऱ्यापैकी दिसतंय.
हो.
आजूबाजूला काम सुरू आहे, महाकालेश्वराचं मंदिर साकारलं जात आहे.
हो, हो.
यावर्षी एक वेगळी थीम घेऊन गणेश गल्लीचा म्हणजे मुंबईचा राजा सर्वांच्या भेटीला येणार आहे.
हो, हो, हो.
मला तुला इथे विचारायचं आहे की गणेश गल्लीची काय आठवण आहे, किंवा एक असतं ना की सगळ्यात उंच बाप्पा म्हणजे मुंबईतली सगळ्यात पहिली उंच मूर्ती, तुझी काय अटॅचमेंट आहे या मंडळाशी?
हो. नाही, मी जसं मगाशी म्हटलं ना, की सगळ्यात आधी मी तो काळही पाहिला आहे, की जेव्हा लालबागच्या राजाचं खूप इझिली दर्शन व्हायचं आणि गणेश गल्लीसाठी 4 ते 5 तास लाईन लावावी लागायची.
लाईन लावावी लागेल.
सगळ्यात उंच गणेश मूर्ती कुठली तर ती गणेश गल्लीची. हे समीकरण बनलेलं होतं आधी. 22 फुटी बाप्पा, मुंबईचा राजा.
अगदी.
असं बऱ्याच नावांनी ओळखला जाणारा ganpati आहे हा. सो आठवण अशी खूप मस्त आहे. म्हणजे काय व्हायचं, आम्ही इथे दर्शन वगैरे घ्यायचो आणि शेवटच्या दिवशी जेव्हा बाप्पांचं विसर्जनासाठी बाप्पा निघायचे तेव्हा ना पप्पा मला घेऊन यायचे दर्शनासाठी. तेव्हा इतकी गर्दी नसायची, फक्त त्या पर्टिक्युलर त्या मंडळा बाप्पाचं जी मिरवणूक निघते त्याच्या आजूबाजूला गर्दी असायची. तर तेव्हा ना एक ट्रेंड होता की आता सपोज टू बी जर गणेश गल्लीचा बाप्पा चाललाय, त्याची मिरवणूक चालली आहे, तर तिथे ना एक मॅन असायचा की जो ना इतके आपले इतके या साईडचे फोटोज ना विकायचे.
फोटोज द्यायचा.
तर मला खूप आवड होती. माझ्याकडे तेव्हा ना प्रत्येक वर्षीच्या lalbaugच्या सगळ्या गणपतींचे माझ्याकडे फोटो असायचे आणि त्याच्यासाठी मी एक छान वही बनवली होती. त्याच्यावरती ते स्टिक करून प्रॉपर बाजूला पेंटिंग काढून वगैरे माझ्याकडे असं प्रॉपर कलेक्शन होतं. मला माहित नाही ती वही कुठे गेली आहे माझ्याकडून, पण मी ऑलमोस्ट 8 ते 9 वर्ष असं करत होतो. प्रत्येक बाप्पाचा फोटो माझ्याकडे असायचा. 5 रुपयाला 3 रुपयाला असा फोटो मिळायचा तेव्हा. अशा खूप गोड आठवणी आहेत. म्हणजे तेव्हा ना दुपारी 1 वाजलं की खरं तर संपून जायच्या मिरवणुकी वगैरे सगळ्या, तोपर्यंत सगळे बाप्पा मार्गस्थ झालेले असायचे चौपाटीच्या दिशेने.
झालेले असायचे.
आणि मग दुपारी जेवण वगैरे झालं की 2-3 वाजता न्यूज वगैरे बघायचे, तोपर्यंत सगळं संपलेलं. आणि मग कुठे बघायचं बाप्पांना, तर आपण केबल टीव्ही लागायचं. तर केबल टीव्ही वरती 4 वाजले की पहिलं दिसायचं की गणेश गल्लीचा बाप्पा गिरगावच्या चौपाटीपर्यंत दिसला.
गिरगावच्या चौपाटीवर आहे
पहिला कोण दिसायचा तर गणेश गल्लीचा बाप्पा दिसायचा आणि कॉटनचा राजा दिसायचा.
कॉटनचा राजा.
सो हे समीकरण सगळं जुळलेलं होतं आणि ही मज्जा होती, वेगळी मजा होती. खरं तर त्या काळातली ही वेगळी मजा होती, या काळात खूप असं कमर्शियल झाल्यात सगळ्या गोष्टी. सो ह्या काळातली एक वेगळी मजा आहे.
अगदी. पण असं मित्रांसोबत कधी रात्री आपण जसं ganpati दर्शनाला जातो तसं तू गेलायस का, किंवा गणेश गल्लीत वगैरे मित्र आहेत का इथे?
हो हो हो, बरेच मित्र आहेत माझे इथे आणि असं बऱ्याच वेळा केलंय की रात्र झाली 11-12 वाजले की बाईक घ्यायच्या सगळ्यांच्या, मग GSBचा बाप्पा असेल तो गौरी गणपतीपर्यंत असतो, 5 दिवसांचा असतो सॉरी, सो तो असेल, बाकी सगळे ganpati असतील ते रात्री बघत फिरायचं, किंवा गिरगावातले खेतवाडीतले वगैरे ganpati असतील ते सगळी रात्री दर्शन घ्यायचं सगळ्या बाप्पांचं.
हो हो हो.
सो हा ट्रेंड आपला मुंबई lalbaug म्हटल्यावरती मला असं वाटतं ना की 99% मुलं हे करतातच करतात.
अर्थात मुंबईची lalbaugची ही मजाच वेगळी आहे.
हो
पण आज चित्रीकरणाच्या निमित्ताने तू अंधेरी भागात असतोस, गोराई भागात, बोरिवली भागात, गोरेगाव भागात असतोस, पण कधी कामानिमित्ताने आपण बरेच महिने तिथे राहत असतो.
हो हो.
तिथे राहत असताना ही वाईब किती मिस करतो, किंवा हे सगळं काय म्हणतात की हा जो उत्साह आणि उत्सव आहे हा किती मिस करतोस?
नाही, खरंच खूप जास्त मिस करतो. याचा अर्थ असा नाही की तिथे तितका उत्साह नसतो, ऑफकोर्स असतो, पण तो तेवढ्या ना छोट्या एरियापुरता लिमिटेड असतो. इथे ना तुम्हाला तुम्ही म्हणजे खरंच lalbaugमध्ये या 2 महिने आधीपासून या गणपतीच्या ती वाईब ना तुम्हाला अशी जाणवते, फील होते की काहीतरी होणार आहे, काहीतरी येणार आहे. आत्ता बाप्पाचं एक सुंदर फेमस गाणं आहे, सनईचा सूर कसा, येस.
वाऱ्यानं धरला.
आणि त्याच्यात ना सुरुवातीला ना एक काही लाईन्स आहेत की मंद आसमंत तारा, पानातून डोले हिरव्या पानांचा पिसारा, वाऱ्याचा सुगंध मंद सांगे ज्याला त्याला, आला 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 माझा गणराज आला.
मंद सांगे ज्याला त्याला आला आला माझा गणराजा आला.
सो लेखकाने इतकं ॲप्ट लिहिलेल्या लाईन्स आहेत ना या, तेव्हा फक्त ऐकण्यासाठी छान वाटायचं म्हणून ऐकायचो, आत्ता ते त्याचा अर्थ कळतोय खऱ्या अर्थाने. सो तसंच आहे लालबागचं वातावरण, जे तुम्ही खरंच 2 महिने आधीपासून अनुभवता.
अगदी मला तू जे बोलतोयस ते आता मला प्रत्यक्षात जाणवायला लागलंय की खरंच इथे जी वाईब आहे किंवा इथे जो उत्साह आहे तो जगावेगळा आहे खऱ्या अर्थानं, कारण की 2 महिने आधी आपल्याला जाणवायला लागतो.
हो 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 एक्झॅक्टली.
आज आपण या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण कारखान्यात गेलो, लालबागच्या राजाला गेलो, आज गणेश गल्लीच्या बाप्पाच्या दारात आपण उभे आहोत.
हो हो
तुझं बालपण सगळं अभ्युदय नगरमध्ये गेलं आणि अभ्युदय नगरचा राजा ही एक वेगळी काय म्हणतात ओळख आहे त्या गणपतीची.
हो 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 हो.
तिथे तुझं कसं योगदान असायचं किंवा त्या मंडळात तू जायचास का, किंवा तिथे पूर्व म्हणजे तयारीमध्ये कसं काय तुझा हातभार असायचा?
नाही, डेफिनेटली जायचो. नाही, सुरुवात खऱ्या अर्थाने म्हटलं ना तर अभ्युदयनगरच्या राजापासूनच झाली. मग तेव्हा ना आमच्या बाप्पासाठी ना चलचित्र असायची. चलचित्र पण नाही म्हणता येणार, एक शो असायचा. शो म्हणजे तुम्ही म्हणू शकता की तुम्ही शोज पाहिले असतील जे 7-7 मिनिटाचा एक हे असायचे की प्रत्येक काहीतरी एक विषय घेतला जायचा, त्या वर्षभरात घडलेल्या काही गोष्टी असतील त्यांना घेऊन तो विषय घेतला जायचा आणि त्याप्रमाणे तो शो असायचा आणि त्याला पारितोषिक असायचे.
शो असायचा, बरोबर,
म्हणूनच अभ्युदयनगरच्या राजाला पारितोषिकाचा राजाही म्हटलं जातं.
राजा म्हटलं जातं.
कारण आतापर्यंत मी जेवढी पाहिली आहेत ना ऑलमोस्ट एक 60-70 प्राइजेस आहेत, ट्रॉफीज आहेत मंडळामध्ये. सो तेव्हा ती मजा असायची. मग तेव्हा ती लाईन लागायची आणि स्पेशली ना 8व्या 9व्या 10व्या दिवशी ती लाईन खूप असायची आणि तेव्हा मजा यायची ती लाईन सोडायला. मग आपल्या ओळखीचं कोणीतरी एक लहानपणी ती एक 8वी 9वी 10वीत असताना ती एक अशी एक वट असायची, अरे हा तिथे उभा आहे, मग आपल्या ओळखीची माणसं आली तर त्यांना, म्हणजे ते खरं तर चुकीचं आहे पण तेव्हा एक वेगळं वाटायचं.
तेव्हा तेव्हा ती असते मजा,
तेव्हाच एक तेव्हा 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 त्याला आपण नाकारू शकत नाही आणि मज्जा असायची. तिथूनच खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. मग पूर्ण वेळ तिथे असायचो आणि मग सकाळी 10 वाजता विसर्जन मिरवणूक निघायची, मग अख्ख्या कॉलनीत बाप्पा फिरायचा आणि मग श्रॉफ बिल्डिंगला जवळजवळ संध्याकाळी तेव्हा ना 4-5 वाजता यायचा. तर तेव्हा आमचं असं व्हायचं. नंतर तो ट्रेंड सुरू झाला की सगळ्यात लेट कुठलं विसर्जन होतं, मग लालबागच्या राजाचं सकाळी विसर्जन होतं. मग हळूहळू सगळ्याच गणपतींचं ना सकाळी विसर्जन व्हायला लागलं. मग नंतर आपलं असं यार आपलं कशाला एवढं लवकर विसर्जन होतं, मग ती मिरवणूक वाढायला लागली. मग श्रॉफ बिल्डिंग पर्यंत गणपती रात्री 10-11 वाजता येऊ लागला.
येऊ लागले.
सो ह्या सगळ्या ह्याच्यात ना ही एक वेगळी, म्हणजे आता ह्या सगळ्या गोष्टी खरं तर ऐकणाऱ्यांना थोड्याशा ऑड वाटतील की अरे त्याच्यात काय वगैरे मजा वगैरे, पण जे लोक खरंच इथले आहेत, इथे राहत आहेत, ज्यांना माहिती आहे की त्याची काय मजा आहे वेगळी, त्यांनाच ह्या गोष्टी खूप ना खूप काय म्हणतो आपण रिलेट करू शकतात ती लोक.
अगदी. म्हणून म्हणजे तू जी माहिती देतोस त्याच्यावर माझ्या लक्षात येते की lalbaug सुद्धा बदलत गेलं. म्हणजे तुझ्या लहानपणीचा lalbaug कदाचित वेगळं होतं, आता lalbaug खूप बदललंय, म्हणजे उत्सवातलं lalbaug.
हो खूप. हो हो हो
तू या बदलाकडे कसं बघतोस? तुला काय काय बदल जाणवतात किंवा कसं एकूण ह्या उत्सवातल्या बदलांकडे कसं बघतो lalbaug मधल्या?
नाही, खरं तर पॉझिटिव्हली घ्यायचं म्हटलं ना तर बऱ्याच गोष्टी सुरू झाल्या आहेत. जसं लालबागचं राजा मंडळ असेल, ganesh galli मंडळ असेल किंवा अभ्युदयनगरचा राजा चिंतामणी आहे, रंगारी बदक आहे, तेजुकाय आहे, बरीच मंडळ आहेत आजूबाजूला. प्रत्येक जण आपापल्या परीने मेडिकल कॅम्प्स त्यांचे ऑर्गनाईज करत असतात.
हेल्थ अर्थात
कोणाच्या घरी पैशांची गरज असेल, त्यांना मेडिकली ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल नसतील तर त्यांचे हॉस्पिटलचे बिल्स आहे. जसं लालबागच्या राजाने डायलिसिस सेंटर वगैरे सगळं सुरू केलेलं आहे.
डायलिसिस सेंटर काढलाय.
गणेश गल्लीच्या मंडळाने देखील अशा बऱ्याच गोष्टी सुरू केल्या आहेत. सो ह्या दृष्टीने खूप चांगला बदल आहे पॉझिटिव्हली आपण घेतला तर. लहानपणी जसं मी म्हटलं की उंचच उंच मूर्ती बघायला मला खूप मजा यायची, पण आत्ता कुठेतरी मला असं वाटतं की पर्यावरणाकडे माझा कल झुकतोय आणि मला असं वाटतं की हे कुठेतरी ना आपणच थांबवलं पाहिजे, कमी केलं पाहिजे. अर्थात प्रत्येकाच्या भावना जोडलेल्या आहेत, मला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाही आहेत यातून, पण मला जे वाटतंय ते मी खूप फ्रँकली तुमच्याशी बोलतोय.
अगदी अगदी
तर मला असं वाटतं की त्याला आपण कुठेतरी लिमिटेशन्स घातले पाहिजे.
अगदी
एक पॉझिटिव्ह गोष्ट ही घडली आहे की कृत्रिम तलाव बऱ्याच ठिकाणी आता झालेले आहेत.
आलेले आहेत,
गेल्या कोरोनापासून मला माझ्या मते तो बदल झालेला आहे आणि बरीच लोक आता समुद्रात विसर्जन करण्याऐवजी कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करतात. आत्ताच आजच्याच पेपरला मी न्यूज वाचले एका दैनिकामध्ये की मागच्या वर्षी 450 टन काहीतरी ही माती पुरवली होती, यावर्षी ती मागणी जवळजवळ 750 टनावर गेलेली आहे.
माती गेली आहे.
तर कुठेतरी POP हे मागे पडत चाललंय, हे वाचून मला खूप छान वाटलं. सो हे काही बदल व्हावेसे मनापासून वाटतायत पर्यावरणाच्या दृष्टीने, कारण ते आपल्यासाठीच चांगले आहेत. कारण आपण बघितलंय गेल्या चार वर्षांपूर्वी काय घडलं होतं आणि आपण कशातून गेलोय.
काय परिस्थिती होती.
तर मला असं वाटतं की त्यातून जर बाहेर यायचं असेल तर आपापल्या परीने प्रत्येकाने पावलं उचलायला सुरुवात केली पाहिजे.
खरंय खरंय. विवेक, खूप सुंदर सांगितलं की उत्सव आहेच पण त्याच्यासोबत थोडी सामाजिक बांधिलकी आपण जपली पाहिजे.
हा, हो हो हो, अगदी अगदी अगदी.
आणि अगदीच काय म्हणतात, आजच्या भागाचा शेवट करताना मला तुला विचारायचं की तुला कसं वाटलं, कारण की शेवटी तुझ्यासाठी ही उजळणी होती, हा तुझाच एरिया आहे, हे सगळं तुझंच आहे, ganesh galli तुझी आहे, लालबागचा राजा तुझा आहे, अभ्युदयनगर तुझा आहे, पण ही उजळणी कशी वाटली तुला?
नाही, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. नाही नाही, खूप छान वाटली. एक नॉस्टॅल्जिक फील आला मला. कसं असतं ना, ह्या आठवणी आहेत सगळ्या गोड आठवणी आहेत, त्या आपल्याला आठवत असतात, पण ह्या निमित्ताने त्या आठवणींना उजाळा दिला गेला.
दिला जातो
मी पुन्हा त्या काळात गेलो. जेव्हा तुमच्याशी मी हे सगळ्या मला तू विचारत होतास तेव्हा मी सगळ्या गोष्टी सांगत असताना ऑटोमॅटिकली मी त्या त्या काळात जाऊन त्या त्या ते जे सीन्स असतात ना माझ्या डोळ्यासमोरून जात होते आणि खूप छान वाटलं मला आतून की या म्हणजे तोही काळ खूप छान होता, मजा मस्ती होती.
काळात. क्या बात आहे, क्या बात आहे.
या काळात आता थोडंसं कमर्शियल झालंय, पण मला तो काळ तुमच्या निमित्ताने जगता आला पुन्हा एकदा. काही क्षणांसाठी का होईना पण मला खूप बरं वाटलं आणि त्यासाठी लोकमत फिल्मीचे खरंच मनापासून आभार.
अगदी आम्हालाही खूप आनंद झाला, कारण की तू अगदी वेळात वेळ काढून, तुझं सध्याचं शेड्यूल आम्हाला माहितीच आहे, पण तू वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलास, आपण लालबागमध्ये आलो, हे सगळं फिरलो, lalbaug एक्सप्लोअर केलं, त्यासाठी लोकमत फिल्मीकडनं विवेक तुझेही खूप खूप आभार. आणि मला असं वाटतं की लोकमत फिल्मीच्या गजर बाप्पाचा या कार्यक्रमात आला तर याचा या भागाचा शेवट सुद्धा बाप्पाच्या गजराने झाला पाहिजे. तो आपण एक ganpati बाप्पा मोरया म्हणूया आणि आज सगळ्या प्रेक्षकांना आपला रामराम करूया.
हो. हो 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 येस येस. आणि त्या खरं तर ऍड करतोय थोडंसं प्रमोशन करतोय की लवकरच स्टार प्रवाह वाहिनीवरती माझा नवीन शो येतोय, ऑक्टोबरमध्ये तो तुमच्या भेटीला येईल. सो आत्तापर्यंत जसं तुम्ही मला प्रेम दिलं तसं याही पुढे द्याल अशी अपेक्षा करतो. आणि जसं निलेश म्हणाला तसं आपण बाप्पाच्या गजराने याचा शेवट करूयात. ganpati बाप्पा मोरया मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.